पण जावं लागलं. आता मला एक प्रश्न पडलाय, तो ज्यांना जेलला पाठवलं ह्या पुऱ्याला, हे तुह्या पक्षात आल्यावर कसं काय चांगले झाले? आणि मला निष्ठा सोडायला लावून 10% तो घ्यायला लावणार, मग मी चांगला होणार आणि आरोप बंद होणार ना? कर तुला आरोप करायचे तर मी मराठ्या सोडित नाही, कर तुला काय करायचं मग वाकडं. म्हणजे त्यांच्या दोरीत मला आणून बसतो, तुला आरोपात घेरी. मुंबईत सगळ्या यंत्रणा तुझ्या विरोधात बसवली, त्याला सगळ्या यंत्रणा उपलब्ध करून दिल्या, तुला घेरणार. एकदा समाजावरची निष्ठा सोडून 10% मान्य कर, नाही तर तुला घेरून संपवणार. मी मरायला तयार आहे. का करतो तू देवेंद्र फडणवीस? तू मनोज जरांगेच्या नादी लागलाय, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुला पुरून उरेल तेव्हाच गप्प बसायला मी बी आता. सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी दरारा निर्माण केला, दरार निर्माण केला आणि बाजूला घेतला. तेच रविकांत तुपकर मध्ये सुद्धा केले. जे माणसं यांच्याकडे कधीच येऊ शकत नाहीत, कधीच, ते आले. ज्या सुनील तटकरेची उभ्या हयात राष्ट्रवादीत गेले आणि राष्ट्रवादी मोठी केली आणि सोडू शकत नाही त्या माणसाला एका रात्री तिकडे यावं लागलं. एकदा धनंजय मुंडेने आवाज उठवला होता, त्यांनी एकदाच सांगितलं तो सगळं काढू का, आणखीन धनंजय मुंडे बोलला नाही, कारण सगळ्याला माहिती आहे मध्ये टाकते. मी आज फक्त सत्य बाहेर पडायसाठी बोललो. यांना सगळ्याला विरोध करणार आहे मी, उद्यापासून पुन्हा करणार, पण सत्य सांगायला लागलो. ज्यांना खरं भाजप मोठं केलं त्याची पोरीची आज काय दशा आहे पंकजा मुंडेची, ज्याला चालता सुद्धा येत नाही, पुरा अंग मोडलं, त्या एकनाथ खडसेंनी भाजप उभा केलं, त्यांची आज परिस्थिती काय. याचा जर नाही ऐकलं तर ह्यो मानावर उलट टाकतो आणि ते तो डाव मायावर असला. सगळ्या सोयऱ्या म्हणजे ओबीसीतून मागणी बंद करायची, नाहीतर याला बदनाम करायला चारही बाजूने घेरायचे. हे राज्य देवेंद्र फडणवीस चालवतो ना एकनाथ शिंदे चालवतो ना अजित पवार चालवतो. त्यांनी सांगितल्याशिवाय इथं काहीच होऊ शकत नाही. काल आपण रस्ता रोको केलेत फक्त. देवेंद्र फडणवीसने सगळ्या एसपीला सांगितलं, PIला आणि एसपीला फोन लावला, त्यांनी सांगितलं दूरून आदेश करावाच लागणार. सगळ्या पोरावर गुन्हे दाखल व्हायला लागले. मराठा देवेंद्र फडणवीस साहेब घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही धर्माग लोक मोडले असते, मराठा तुम्हाला मोडू शकत नाही, तुम्हाला मराठा मोडू शकतो.
तुम्हाला तुम्ही किती त्या बाबाला तिथं बसून आमच्यावर आरोप करायला लावायला लागले. तुम्ही कोणाकोणाला हाताखाली धरले हे सगळ्यांना माहिती, सगळ्यांना माहिती. तुम्ही कसा गुलाबराव पाटील संपवण्यासाठी मराठ्याचा असल्यामुळं गिरीश महाजनमध्ये त्यांचा कलगी तुरा लावला, कसं कसं कोणाला गप केलं हे सगळ्याला माहिती. तुम्ही पूर्वीचं उकरून काढता, तूच लय सत्तावाला झाला का? बाकीच्या हातात सत्ता आल्या तेव्हा तसंच केलं का? तू सत्तेच्या जीवावर. मराठ्यांना मला आणखीन एक याच्यातलं उदाहरण सांग. आतापर्यंत 75 वर्षात, 5 वर्षात सगळ्या पक्षाचं सरकार कधी आलेलं आहे का?
नाही.
5 वर्षात च्या आत सगळ्या पक्षाचं सरकार 75 वर्षात कधीच नाही आलं. बघा मोजून. आपण समजा उदाहरणार्थ राष्ट्रवादीला विरोध केला, राष्ट्रवादी आपली शत्रू झाली. आपण शिवसेनेला विरोध केला, शिवसेना आपली शत्रू झाली. आपण भाजपला विरोध केला, भाजप आपला विरोध झाला, विरोधक झाला. काँग्रेसला विरोध केला, काँग्रेस आपला विरोधक झाला. मनसेला विरोधात केला, आपण विरोध झालो. मग आपण ज्याच्यासाठी दुश्मनी पत्करली हे सत्तेत सगळे कसं काय? मराठ्यांना लांबचा विचार करायची वेळ आली आता. एका वर्षात 5 पक्ष सत्तेत आले. आता आपण काय करायचं? राष्ट्रवादीचं शिवसेनेचं पटत नाही, काँग्रेस तिघ जण सत्तेत आले आणि आपण मारामाऱ्या कोणासाठी केल्या? शिवसेनेने राष्ट्रवादीसाठी आणि राष्ट्रवादी शिवसेनेसाठी. मराठ्यांना सावध व्हा. दुसऱ्या 2.5 वर्षात भाजप नव्हतं आलं सत्तेत म्हणून म्हणले त्याला बी घ्या, भाजप घेतला. म्हणले काँग्रेस नाही आलं, म्हणले घ्या अशोक चव्हाण. येतो याचा खेळ. हे काय, सगळे पक्ष सत्तेत आले. आता मरण आपलं जनतेचं आलं. कुणाचं मरण आलं? मी खोटं सांगायलो का? हे सगळे वरचे वर एक झाले एका रात्री आणि आपली जिरायला लागली, आपली जिरायला लागली. धनगराला आवाज उठून देणार, मराठ्यांना आवाज उठून देणार, बंजारा समाजाला आवाज उठून देणार, दलित बांधवांना आवाज उठून देणार. ते प्रकाश आंबेडकर साहेब निबार खुटाडे मायावनीच म्हणून जमत आहे.